नमस्कार बातमी jantecha karndhar news पुढील बातमी पहा लाईव्ह. नमस्कार ब्रेकिंग न्यूज आजच्या बातमी पुणे.
पक्ष मिळून जे आपण आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला यश म्हणून आणि भाऊसदा भाऊसाहेब बिराजदार या कारखान्याचं फ- सर्वप्रथम मी अभिनंदन धन्यवाद त्यांना करतो की त्यांनी त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळ्याला त्यांनी त्यांच्यावर जबाबदारी घेऊन त्या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून एकवीस लाख रुपये दिलेले आहेत. त्याबद्दल सर्वच राजकीय पक्ष, संघटना आणि हळूपाळूतील सगळेच कार्यकर्त्यांनी ताईसाहेब तुम्हाला सहकार्य केलं आणि त्या सहकार्याच्या माध्यमातून तुम्हाला हे देणगी मिळालेली आहे. आम्ही मानवी हक्क अभियान संघटनेच्या वतीने तुम्हाला शब्द दिलता की शेवटपर्यंत जोपर्यंत तुम्हाला आर्थिक मदत होणार नाही तोपर्यंत आम्ही तुमची साथ सोडणार नाहीत. आज मी त्या शब्दाला वाचनाला जागलो आणि तुम्हाला मदत मिळवून दिली. रात्रीच्या दोन वाजेपर्यंत त्या सरीमध्ये आम्ही बसलो, झोपलो, हातावर भाकरी घेऊन खाल्ल्या, पण त्या कुटुंबाच्या वेदना आम्हाला जीवाला वेगळ्या वाटत होत्या म्हणून आम्ही आजपर्यंत त्या कुटुंबासोबत राहिलोच. आम्ही आपल्यासोबत त्याच्यानंतरही सोबतच राहतो आहे साहेब, एवढं बोलतो आणि थांबतो. बस. बसतो, बाकीचं बसतो, बस.
बोला, कोणाला एखाद्याला बोलायचं असेल आणखी बोलायचं.
दुःखाची गोष्टी काय बोलत नाही.
बोलायचं ते सगळ्या सगळ्याच्या विषयाने थोडं दोन गोष्टी सांगितल्या
साहेब बोला.
आणि त्यांना शब्द दिलता की आम्ही तुमच्या सोबत आहे.
काय असून जाऊ दे, ठेवून द्यायचं. काय त्याला एवढं काय आपलं एवढा माणूस केला त्याचं काय एवढं काय.
उलटा उलटा बघा, समोर बघा, सगळे समोर बघा. साहेब, तुमच्या कोणी बोलणार? बोला ना तुम्ही. कारखान्याच्या वतीनं काय दोन मिनिटं हेच असं घटना घडली होती, आहे ते आहे, येत आहे. तुम्ही बोला, काय करा दोन मिनिटं तेच म्हणतो मी साहेब. होय, शेंगदे साहेब ते बोलतील साहेब. हा, त्यांना बोलू द्या कारखान्याच्या वतीनं. नाही, इथं कोणाला बोलायचं?
दुसरे काढा.
कारखान्याच्या.